पण मला वाटतं त्या मुलांना त्यांनी केलेल्या गुन्ह्याचा अजिबात पश्चाताप होत नाही आणि म्हणूनच त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत कठोर पावलं उचलण्याचा निर्णय शाळेनं घेतला. मी नेहमी म्हणतो, शिस्तीशिवाय विद्यार्थी घडत नाही आणि जर विद्यार्थी घडत नसतील तर त्यांना अद्दल घडवली पाहिजे, असंही माझं मत आहे. याबद्दल अधिक कांबळे सर तुम्हाला सांगतील. कांबळे सर.
मुलांकडून जे झालं ते अतिशय चुकीचं आहे. याचं समर्थन शाळा किंवा कुणीही इतर शिक्षकेतर कर्मचारी करत नाहीत.
हायला, ह्यो कांबळे बी तसलाच निघाला.
गण्या, कांबळे सरांनी काय बोलणार ना तर मुस्काडीनच बघ. ते काय बी बोललं ना तर आपला विचार करूनच बोलतील.